तुमचा कारलावाडीवाले कोण कोण करणार होते? झाला तुमचा. जळगाव सपकाळवाले कोण कोण होते? झाला तुमचा. आडगाववाले कोण कोण करणार होते? झाला तुमचा. करजगाववाले कोण कोण आहे? चला, झाला तुमचा. जानेफळ गायकवाडचे कोण कोण आहे? झाला. कल्याणीचे कोण कोण आहे? झाला. नेहरचे कोण आहे? चला, झाला. आता याला 2 तास लागले असते की मला सांगा. त्याच्यामुळं तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचा सत्कार झाला. धनगर समाज आहे का इथं? वर हात करा. झाला, तुमचा बी झाला. माळी समाज आहे का? तर तुमचा सगळ्यात अगोदर झाला. तर आता काय तुमचं? हा.
वाकडीवालेच करा ना.
ऐका, तुमचा घोळ चालला, सगळे उठून उभे राहू राहिले. आता तो प्रस्ताव आहे. आणि मग.